पैलवान बनायला असं एक वर्ष दोन वर्ष नसतं, एखादा चांगला पैलवान बनायला त्याला पाच दहा पंधरा वर्ष घालवावी लागतात. कुस्तीला खूप चांगले दिवस आहेत आत्ता. आज वसंतदादा कुस्ती केंद्राचा इतिहास काढला तर शंभर दीडशे मुलं पोलीसमध्ये आहेत, शंभर दीडशे मुलं आर्मीमध्ये आहेत, एन I S झालेली नाही म्हटले तर एक आठ दहा मुलं आहेत. आणि बऱ्यापैकी इथली जे विद्यार्थी काही होऊन गेले तर आज महाराष्ट्रातल्या बऱ्याच तालमी असतील त्या तालमीवर कोचेस म्हणून वसंतदादा कुस्ती केंद्राचे विद्यार्थी आहेत. तुम्ही कुठल्याही तालमीत जावा, तिथं गेला तर तुम्हाला वसंतदादा कुस्ती केंद्राचे माजी मल्ल हे वस्ताद म्हणून गावतील. पन्नास पन्नास लाख रुपये एका कुस्त्याच्या मैदानचं बजेट असतं, तर त्यामुळं पूर्वी पैसे तसे कमी होते, पण आता तुलनेत कुस्तीला खूप पैसे आहेत. आज एक क्रेज वाढलेली आहे कुस्तीची.
एकच सांगतो की घरात एखादा पैलवान हा असलाच पाहिजे. त्या घराचं नाव, त्या घराचं वजन आणि त्या घराला मिळणारी इज्जत हे गावात असू दे, गल्लीत असू दे, हे एक वेगळी असते.
माझ्या इथं जर आठ ते दहा वर्षाचा मुलगा जर इथं प्रॅक्टिसला आला तर त्याला व्यसन लागलं तर व्यायामाचं आणि खाण्याचं लागेल, तो वह्यात ह्याला नाही लागणार. तर अशा काही भावनेनं पालक इथं विद्यार्थ्यांना घालतात. त्याचबरोबर प्रॉपर पैलवानगी करण्यासाठी माझ्या इथं पन्नास मुलं रेसिडेन्शियल आहेत. येणाऱ्या दोन वर्षात तीन वर्षात मी सांगतो की जी ज्युनियरची मुलं आहेत, महाराष्ट्रात परत एकदा वसंतदादा कुस्ती केंद्राचा डंका असेल. नमस्कार, मी राहुल रामचंद्र नलवडे, वसंतदादा कुस्ती केंद्राचा सचिव, ह्या तालमीचे संस्थापक पैलवान राम नलवडे यांचा मी लहान मुलगा. B P Ed M P Ed नंतर मी कुस्तीमध्ये एन I S केला दोन हजार नऊ साली आणि वडिलांच्या निधनानंतर दोन हजार एकवीस नंतर मी तालमीकडं वाहून घेतलं आणि त्या माध्यमातून वसंतदादा कुस्ती केंद्राची सध्याची वाटचाल चालू आहे. माझे वडील स्वर्गीय पैलवान राम नलवडे हे एकोणीसशे एकसष्ट साली भारताची जी एन I S संस्था आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्पोर्ट्स, म्हणजे पूर्वी भारतामध्ये कोचिंग हा विषय नव्हता, खेळाडूच असायचे, पण खेळाडूंना मार्गदर्शन करणारे जे कोचेस असतात त्यांना घडवण्याचं काम पूर्वी भारतामध्ये कुठेही नव्हतं. पण एकोणीसशे एकसष्ट साली पतियाळाला जो सेंट्रल गव्हर्नमेंटनं जो एक कोर्स चालू केला, त्या पहिल्या कुस्तीच्या कोर्ससाठी माझे वडील स्वर्गीय पैलवान राम नलवडे, त्याचबरोबर स्वर्गीय खाशाबा जाधव ऑलिम्पिक वीर, ज्यांनी भारताला पहिलं ऑलिम्पिकमध्ये मेडल दिलं, हे महाराष्ट्रातून अशी ऑल इंडियातून काही तर बावीस मुलं होती, त्यातले खेळाडू होते की त्यात माझे वडील पण होते. आणि एकोणीसशे एकसष्ट साली माझ्या वडिलांनी एक स्वप्न बघितलं होतं की अद्ययावत कुस्ती केंद्र सांगली किंवा आपल्या महाराष्ट्रात व्हावं, त्या दृष्टीनं त्यांचं एक स्वप्न होतं. त्यासाठी त्यांनी ही वसंतदादा कुस्ती केंद्रासाठी एकोणीसशे पासष्ट साली जागा घेतली. वसंतरावदादा पाटील असतील, त्याचबरोबर गणपतराव बर्गे, प्रतापजी भाटे, पैलवान राम नलवडे. आणि एकोणीसशे पासष्ट नंतर आठ एकर ही जी जागा यश कुपवाड म्हणजे पूर पूर्वी कुपवाड ग्रामपंचायत होती, त्यावेळी आठ एकर जागा घेतली. पण ही जागा तालमीसाठी खूप मोठी होती, कारण सगळ्यांनाच माहीत आहे की दोन चार गुंठ्याच्या वर तालीम कुठंही नसते आणि एकोणीसशे साठ साली तर नाहीच नाही. पण त्यावेळी वडिलांना असं पतियाळाला जाऊन आल्यानंतर वाटलं की अद्ययावत मॅट असावी आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या सेंटरमध्ये असावी. की आठ एकर खूप होते म्हणून तालमीसाठी तीन एकर जागा ठेवली आणि त्या तीन एकरमध्ये आपण बघतोय की हे ग्राउंड आहे समोर, त्याला अटॅच ही इमारत आहे, इमारतीला लागून मेस आहे की एकंदरीत मेसचा जो सगळा हे आहे तो तालमीच्या कुठे इंटरनल नाही आला पाहिजे. आज दोन मॅट आहेत आपल्या इथं. असं त्यांनी त्या संकल्पनेतनं त्यावेळी एकोणीसशे ऐंशी साली वसंतदादा कुस्ती केंद्राची स्थापना केली आणि महाराष्ट्र शासनाच्या वसंतरावदादांच्या मदतीतून हे सेंटरचं काम एकोणीसशे पंच्याऐंशी साली चालू झालं. त्यावेळी बाबांना वसंतरावदादा म्हणायचे की एवढं मोठे राम कुठं तालीम असते का, म्हणजे आपल्या तर बघण्यात नाही. तर बाबा म्हणायचे की असू दे, असं पद्धतीनं होऊ शकतं. मग त्या काळात डी एस सूर्यवंशी सर म्हणून तालमीतच होते आणि ते डायरेक्टर पण झाले नंतर. तर त्या सूर्यवंशी सर रशियाला आणि जर्मनीला ॲडव्हान्स कोचिंग करून आले होते. ते माझ्या बाबांचे सहकारीच होते. या माध्यमातून पंच्याऐंशी ते एकोणनव्वदला तालमीचं काम पूर्ण झालं आणि एकोणनव्वदपासून थोडी डेव्हलपमेंट चालू होती. एकोणीसशे चौऱ्याण्णवला साई म्हणजे sports authority of India central गव्हर्नमेंटनं आपल्याला साईचं सेंटर अडॉप्ट केलं. म्हणजे त्यावेळी पंधरा मुलं दत्तक घेतली गेली साईनं. त्याच्या कोचिंगसाठी सूर्यवंशी सर साईचे कोच म्हणून इथं होते आणि त्या माध्यमातून चौऱ्याण्णवपासून जी केंद्रानं उभारी घेतली, म्हणजे हिंद केसरी योगेश दोडके असतील, महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख असतील, रमेश कुंभार, बाबा शिरगावकर, ज्ञानेश्वर मांगडे असे कित्येक मल्लांची नावं घेता येतील की ते इंटरनॅशनल झाले. महाराष्ट्राला मेडल आहे, भारताला मेडल, राष्ट्रीय लेवलवर पदकं आणली त्यांनी. त्यानंतर हा तालमीचा असा अखंड प्रवास चालू आहे. वसंतदादा कुस्ती केंद्रामध्ये आत्ता जवळजवळ एकशे सत्तर ते दोनशे मुलं मुली प्रॅक्टिस करतात. म्हणजे पूर्वी कन्सेप्ट असा होता की मुलांनी कुठल्या पैलवानकी करायची, पण आज माझ्याकडं इंग्लिश मिडियमला जाणारी म्हणजे इंग्लिश मिडियमची मुलं पैलवानकी मुलं मुली करू शकत नाही. तर माझ्याकडं सांगलीतली सॅन्थम असेल, बिरनाळे असेल, ए बी पाटील असेल, पोद्दार स्कूलची मुलं माझ्या इथं प्रॅक्टिस करतात. त्यांचं दिवसाचं शेड्यूल एवढं शाळेचं हे असतं की त्यांना व्यायामाला वेळ नसतो. त्यांच्यासाठी आम्ही सात ते नऊ प्रॅक्टिस चालू ठेवलेला आहे. तर अशा माध्यमातून वसंतदादा कुस्ती केंद्राची वाटचाल चालू आहे. चांगली मेडलिस्ट मुलं आहेत. आत्ता परवाच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या स्पर्धा झाल्या शालेय चौदा सतरा एकोणीस, त्यामध्ये आपल्या वसंतदादा कुस्ती केंद्रातील सव्वीस मुलांना सुवर्ण आणि अकरा मुलांना द्वितीय मिळालं. तीनशे मुलांचा सहभाग होता. त्याचबरोबर या कुस्ती केंद्रामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या राज्यस्तरीय, विभागीय, जिल्हास्तरीय, महानगरपालिका अशा स्पर्धा वरचेवर होत असतात इथं. आणि कुस्तीचा प्रसार हा चांगला व्हावा, मुलांना त्यातून निर्व्यसनी व्हावीत, मुलांना व्यायामाची आवड लागावी, की जे आज आपण बघतोय की छोटी छोटी पिढी पिढी जी आहे ती मोबाईल व्यसनाधीन होत चाललेली आहे. तर माझ्या इथं जर आठ ते दहा वर्षाचा मुलगा जर इथं प्रॅक्टिसला आला तर त्याला व्यसन लागलं तर व्यायामाचं आणि खाण्याचं लागेल, तो वह्यात ह्याला नाही लागणार. तर अशा काही भावनेनं पालक इथं विद्यार्थ्यांना घालतात. त्याचबरोबर प्रॉपर पैलवानगी करण्यासाठी माझ्या इथं पन्नास मुलं रेसिडेन्शियल आहेत. ती पन्नास मुलं जी आहेत म्हणजे पूर्वीपासूनच ह्या तालमीचा इतिहास आहे की फक्त जिल्ह्यातली मुलं असं नाही आहे की वाशिम, लातूर, कोल्हापूर, भंडारा, सातारा, पुणे इथली सर्व आत्तासुद्धा तालमीमध्ये पाच ते सहा जिल्ह्यातील मुलं इथं प्रॅक्टिस करायला रेसिडेन्शियलला आहेत. आणि ह्यांचं प्रॅक्टिस दोन टाईम तीन टाईम चालतं. माझ्या इथं पैलवान राम नलावड्यांचेच पट्टे वस्ताद सुनील आप्पा चंदन शिवे, त्याचबरोबर राजेश वाघमोडे या वसंतदादा कुस्ती केंद्राचे माजी मल्ल एन I S कुस्ती कोच आहेत, ते इथं सराव घेण्यासाठी आहे. त्याचबरोबर आमचे शहर जिल्हा तालीम संघाचे सहकारी की त्यांची मुलं आहेत तेही या तालमीसाठी म्हणजे एक आपलं घर म्हणून राबतात. कुस्तीला खूप चांगले दिवस आहेत आत्ता, आरक्षण कोट्यातून वगैरे ह्याच्यातून त्याच्यातून. आज वसंतदादा कुस्ती केंद्राचा इतिहास काढला तर शंभर दीडशे मुलं पोलीसमध्ये आहेत, शंभर दीडशे मुलं आर्मीमध्ये आहेत, एन I S झालेली नाही म्हटले तर एक आठ दहा मुलं आहेत. आज महाराष्ट्रातले जे तीन टॉपचे जे कोच आहेत म्हणजे दादा लवटे असतील मुरगुडचे की त्यांच्या मुली आज इंटरनॅशनलला मेडल आणतात. आज अमृता पुजारीनं एशियन गेमला सिनियरला ब्रॉन्झ मेडल आणलं. त्याचबरोबर अमोल यादव ते एन I S झाले. अमोल यादव हे मुंबईला कांदिवली साई सेंटरला कोच आहेत स्पोर्ट्स ॲथॉरिटी ऑफ इंडियाकडं. आज प्रगती गायकवाड त्यांची खेळते. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी इंटरनॅशनल आहेत त्यांचेसुद्धा. ज्ञानेश्वर मांगडे आहेत, मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र बघतात ते. योगेश दोडके आहे होते, त्यांची तालीम आहे हिंदकेसरी कुस्ती संकुलन म्हणून वारजे माळवाडीला चांदणी चौकात. आणि बऱ्यापैकी इथली जे विद्यार्थी काही होऊन गेले तर आज महाराष्ट्रातल्या बऱ्याच तालमी असतील त्या तालमीवर कोचेस म्हणून वसंतदादा कुस्ती केंद्राचे विद्यार्थी आहेत. म्हणजे साऊंड म्हणतात, जो एखाद्या तालमीचा साऊंड म्हणतात की तुम्ही कुठल्याही तालमीत जावा, तिथं गेला तर तुम्हाला वसंतदादा कुस्ती केंद्राचे माजी मल्ल हे वस्ताद म्हणून गावतील. तर असं हे वडिलांनी बघितलेलं स्वप्न त्यांच्या निधनानंतर मी थोडं वाहून घेतलं इथं, कारण हे वडिलांचं माझ्या मंदिर आहे आणि ते मंदिराचा पुजारी म्हणूनच मी इथं काम करतोय. आणि आज वसंतदादा कुस्ती केंद्राच्या माध्यमातून येणाऱ्या दोन वर्षात तीन वर्षात मी सांगतो की जी ज्युनियरची मुलं आहेत महाराष्ट्रात परत एकदा वसंतदादा कुस्ती केंद्राचा डंका असेल. आणि वसंतदादा कुस्ती केंद्र हे पैलवान घडवण्याचा कारखाना म्हटलं तर चालेल, कारण एवढी संख्या म्हणजे फार कमी तालमीत असेल, त्याबरोबर तशीच आमच्या तालमीत आहे. आणि आम्ही सर्वच पदाधिकारी जेवढे आहे जीव ओतून काम करतो, कुठल्याही निस्वार्थी भावनेनं आम्ही सगळं काम करतो इथं की एक पिढी घडावी.
काम बाहेरगावचे म्हणजे बाहेर जिल्ह्यातले, सांगली सोडून ज्यांना या तालमीमध्ये किंवा आपल्या केंद्रामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी काय नियमावली आहे, ते कसे प्रवेश इथे घेऊ शकतात?
वसंतदादा कुस्ती केंद्र ज्यावेळी चौऱ्याण्णवपासून बॅच चालू झाली तर आमच्या इथं सत्त्याण्णवपासून एक एक मे ते एकवीस मे हे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर आम्ही घेतो. गेले अठ्ठावीस वर्ष हे शिबिर इथं घेतलं जातं. अठ्ठावीस वर्षामध्ये एक मे ते एकवीस मेमध्ये शंभर दीडशे मुलं निवासी प्रशिक्षण शिबिर असतं, म्हणजे कॅम्प असतो आमचा. त्यातून निवडून येणारी म्हणजे जी मुलं आहेत वेगवेगळ्या पाच सहा जिल्ह्यातून जी मुलं येतात तर त्या मुलांची इच्छा राहते की म्हणजे ती काही पैलवान असतात असं नाही की काही घरातली मुलांनी एक कॅम्प म्हणून किंवा प्रशिक्षण शिबिर म्हणून घातलेलं असतं, तर त्यात मुलांना आवड लागते. कारण गावोगावी मॅट नसतात, मातीचाच आखाडा असतो, बऱ्यापैकी मॅट आता व्हायला लागल्यात पण पूर्वी नव्हत्या आणि आताही एवढ्या नाही आहेत. मग मुलांना त्या मॅटवरचा सरावाचं प्रॅक्टिस व्हावं, मग मुलं आपलं करिअर हुडकण्यासाठी जर एखादी तालीम चॉईस करत असतील तर त्या कॅम्पमधून आम्ही त्या मुलांचं सिलेक्शन करतो. किंवा एखादा होतकरू मल्ल असेल आणि तो मल्ल जर तर येण्याची इच्छा व्यक्त करत असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्या बघून आम्ही इथं सिलेक्शन करतो त्याचं. इथं राहण्याची सोय आहे, इथं मेस पण आम्ही चालवतो आणि हातानं करून खाणारी पण मुलं आहेत जी जी शाळेला जाणारे आहेत. आमच्या इथं शाळा न शिकणाऱ्या मुलाला प्रवेश नाही, कारण शिक्षण हे तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण पैलवान राम नलवडे यांच्या एवढा शिकलेला पैलवान आजही भारतात नसेल, कारण ते त्या काळात बी ए झाले, बी पी एड झाले, डी पी एड झाले, एम पी एड झाले, एन I S कुस्ती झाले, एन I S athletics झाले आणि त्यांनी एन I एसला ए ग्रेडला पण पास झाले आणि त्याच्याबरोबर त्यांना ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला दोनदा गोल्ड आणि एकदा सिल्वर होतं की महाराष्ट्राला माझ्यामते शिवाजी युनिव्हर्सिटीला बरेच वर्ष नी कधी तर मेडल मिळतं आणि त्या काळात त्यांना सलग तीन वर्ष मेडल होतं, एकदा सिल्वर होतं, तेही त्या काळात नियमावली माहिती नव्हती, नांग शिंकरायला बाहेर गेली आणि कॉशन दिली गेली, नाहीतर ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला सलग तीन वेळा गोल्ड घेण्याचा मान त्यांचा असता. आणि महाराष्ट्र शासनानं ह्या त्यांच्या कार्याची दखल घेऊन पंच्याण्णव शहाण्णव सालचा शिवछत्रपती पुरस्कार त्यांना दिला आणि शहाण्णव वर्षातली ऐंशी वर्षे पैलवान राम नलवडेंनी कुस्तीसाठी घालवली. पूर्ण जीवन एक कुस्तीसाठीच वाहून दिलं. त्यांनी हे संस्था चालावी म्हणून स्वतः प्राचार्य होते, प्रिन्सिपल होते एका कॉलेजवर, स्वतःची पेन्शन त्यांनी ट्रस्टच्या नावावर ठेवली वीस एक लाख रुपये, त्याच्या व्याजावर आम्ही ही तालीम चालवतो. आम्हाला असं आर्थिक सहाय्य कोणाचंही नाही आहे. आम्ही थोडीफार नगण्य म्हणजे एवढी नाममात्र फी की काहीतर आपण इथं देऊन जातो एवढ्यासाठी आणि त्यांच्या येणाऱ्या व्याजावर आम्ही वार्षिक त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यतिथीनिमित्त एखादं कुस्त्याचं मैदान घेतो किंवा आम्ही कुस्त्याच्या स्पर्धा भरवतो की त्यांनी ज्या माणसानं आयुष्य कुस्तीसाठी घालवलं त्यांच्या स्मरणार्थ आम्ही इथं मुलांना बक्षीस देतो. अशा पद्धतीने या वसंतदादा कुस्ती केंद्राचं काम अखंड चालू आहे आणि चालत राहील.
मी सदाशिव मलगान, शहर जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष आणि या तालमीचा जुना खेळाडू. पश्चिम महाराष्ट्रातलं सांगली कोल्हापूर जर म्हटलं तर कुस्तीचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आहे सांगली कोल्हापूरला. इथं जास्तीत जास्त चांगले मोठे खेळाडू बनून बाहेरगावचे खेळाडू खास पैलवान बनण्यासाठी सांगलीच्या वसंतदादा कुस्ती केंद्रामध्ये यायचे आणि इथं मोठे खेळाडू नावारूपाला येऊन बरेचसे खेळाडू इथून बाहेर पडले, काही नोकरीच्या सा ह्याच्यामधून बाहेर पडले, काही मोठे पैलवान झाल्यानंतर डायरेक्ट तालमीतून रिटायरमेंट घेतल्या. आज जे काही महाराष्ट्रात जसं आता दादांनी सांगितलं की ज्या तालमीत तुम्ही बघाल त्या तालमीत वसंतदादा कुस्ती केंद्राचा एक कोच म्हणून मिळतो, तर राममामा नलवडेंनी जर काही घडवलं असेल तर स्वतः त्यांनी काही खेळाडू घडवले, परंतु पुढं जाऊन मामांच्या आशीर्वादात जे काही खेळाडू घडले ते आज मोठमोठ्या तालमीचे कोच म्हणून नावारूपाला आलेले आहेत. हेच मामांचं एक देऊन गेलेलं एक मोठं न विसरलं जाणारं एक काम आहे, ज्याला आपण आमची पिढी तर सोडून द्या, पुढच्या पण पिढ्या विसरणार नाहीत. अशा पद्धतीचं मामांनी ह्या कुस्ती क्षेत्रासाठी आणि या सांगलीनं आज महाराष्ट्रात जे काही कोच दिलेत तर त्यातले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जर सांगलीनं दिले असं म्हटलं तर काही ते वावगं ठरणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लाल मातीची एक ओढ एक वेगळीच आहे. लाल माती जी आहे की एक वेळ जर तो माणूस लाल मातीशी संलग्न झाला की तो त्यातून सहजासहजी बाहेर पडत नाही. आणि प्रत्येकाला जुन्या काळात थोडा पाठीमागचा दहा पंधरा वर्षाचा जर कालावधी तुम्ही काढला तर परत लोकांच्या लक्षात आले कुस्ती हा वैयक्तिक खेळ असा आहे की जेणेकरून कुणालाही दोष देता येत नाही. जो काही चूक आहे मैदानात केलेली चूक आहे ती आपली आहे. टीममध्ये खेळत मला कुठल्या खेळाला नावं ठेवायची नाही आहेत किंवा चुकीचं म्हणायचं नाही आहे, परंतु आपण खेळत असताना चुकीचं पण यश आलं तरी ते आपलंच असतं आणि अपयश आलं तरी ते आपलंच असतं. आणि करिअर करायसाठी कुस्ती हे क्षेत्र वैयक्तिक स्वतःच्या जीवावर खेळला जाणारा जो खेळ आहे, स्वतःच्या कलेवर खेळला जाणारा, त्यामुळं लोकांची ओढ ह्या बाजूला वाढत चालली. दुसरी गोष्ट एक आवर्जून सांगावं असं वाटतंय मला, प्रत्येकजण मोठा पैलवान होतोय असंच काही नाही, परंतु यातून एक चांगला मोठा माणूस घडतो जो निर्व्यसनी असेल किंवा आपली स्वतःची नियत किंवा स्वतःचा जो विचार आहे तो चांगला ठेवणारा माणूस बनतो. हे तर तालमीत फक्त कुस्तीच नव्हे तर विचार कसे ठेवावेत, समाजात कसं वागावं, कसं वावरावं, हे आता दादांच्या माध्यमातून असेल, सुनील अप्पा चंदनशिवेंच्या माध्यमातून असेल, ते राममामांनी लावलेलं एक रोपटं त्यांनी मोठं झाड करूनच देऊन गेले आम्हाला सगळ्यांना, ज्याचा आज एक अभिमान वाटतोय की राहुलदादांबाबतीत त्यांनी स्वतःला सगळं म्हणजे त्यांनी आता कदाचित हे सांगितलं नाही, त्यांनी सगळं स्वतःचा दुसरा काहीही व्यवसाय नाही आहे, कामधंदा सोडून पूर्ण चोवीस तास वेळ ह्या तालमीसाठी देतात. नक्कीच मामांच्या काही राहिलेले नसतील ह्या तालीम कुस्ती संदर्भात, परंतु काही जरी चुकून राहिले असतील तर ते राहुलदादा नक्कीच पूर्ण करतील असं आम्हाला आता त्यांच्या ह्या कॅ करत असलेल्या कार्यातनं जाणवतंय. आणि एकच सांगतो की घरात एखादा पैलवान हा असलाच पाहिजे. त्या घराचं नाव, त्या घराचं वजन आणि त्या घराला मिळणारी इज्जत हे गावात असू दे, गल्लीत असू दे, हे एक वेगळी असते.
सांगली आणि कुस्ती याचं खूप जुनं नातं आहे. म्हणजे शाहू महाराजांच्या काळापासून जर म्हटलं तर सांगलीमध्ये अशा खूप जुन्या तालमी आहेत आजही, की पवार तालीम असेल, भोसले तालीम असेल, सरकारी तालीम जिथे माझे वडील होते, सरकारी म्हणजे पटवर्धन सरकारांची तालीम, हंडे पाटील तालीम, पेठबाग तालीम, अशा बोळाजांची तालीम, सर्वात जुनी तालीम बोळाजांची तालीम, अशा भरपूर तालमी सांगली शहरात आहेत. त्याचबरोबर आजूबाजूच्या गावातनी कुस्ती हा पारंपरिक खेळ आहे, त्यामुळं गावोगावी कुस्त्याची मैदान आणि तालमी ह्या आहेतच. आता चालू आणि बंद ह्या गोष्टी वेगळ्या, पण कुस्ती हा पारंपरिक खेळ असल्यामुळं तालमी आणि पैलवान हे गावोगावी आहेत आणि शहरात पण आहेत. आणि सांगलीचा इतिहास म्हणायचा झाला तर सर्वात मोठे पैलवान म्हणजे व्यंकाप्पा बरुड, की ज्यांना शाहू महाराजांनी राज्यश्रय दिला होता, ते व्यंकाप्पा बरुड सांगलीचे. ते कोल्हापूरला शाहू महाराजांच्या दरबारी होते, त्यांना खूप मोठी पदवी होती व्यंकाप्पा बरुडांना. त्याचबरोबर हरिनाना पवार असतील, भारत भीम ज्योतिराम दादा असतील, विष्णुपंत सावर्डेकर असतील, हिंदकेसरी मारुती माने असतील, हिंदकेसरी गणपत आंदळकर असतील. गणपत आंदळकर हे सांगलीचे, ते कोल्हापूरला राहिले पण मूळ गाव त्यांचं पनुंब्रे शिराळा तालुक्यातील. तर असे दिग्गज विष्णू नागराळे असतील, शामराव मोरे असतील, असे कित्येक नावं घेता येतील की माझे प वडील पैलवान राम नलवडे असतील, की त्या काळातले हे नामांकित मल्ल. आणि सांगलीची पैलवानकी, सांगलीचे पैलवान म्हणजे भारतभर ओळखले जायचे अशी त्यांची ख्याती होती. अशा तालमी खूप सांगलीमध्ये आहेत. ठराविकच तालमीत मॅटची सुविधा आहे, नाहीतर मातीचे आखाडे सर्वच तालमीत आहेत. मुलांची संख्या सगळीकडे चांगली आहेत. आणि एखादा पैलवान बनायला असं एक वर्ष दोन वर्ष नसतं, एखादा चांगला पैलवान बनायला त्याला पाच दहा पंधरा वर्ष घालवावी लागतात. म्हणजे मी सांगेन की हिंदकेसरी योगेश दोडके, की त्यांनी एशियन गेमला ब्रॉन्झ मेडल आणलं, किंवा मुन्नालाल शेख मराठा केसरी असतील, तर हे चौऱ्याण्णवच्या बॅचला आले, म्हणजे त्याच्या आधी एक दोन वर्ष ते तालमीत असतील कुठंतरी. पण चौऱ्याण्णव ते दोन हजार दोन म्हणजे तुम्ही कालावधी हा जर काढला तर एवढ्या वर्षाचं कष्ट आणि मग त्याचं ते फळ आहे. तर पैलवान घडण्यासाठी खूप कष्ट लागतं आणि पूर्वीपेक्षा अलीकडं पैलवानकीला नोकऱ्या पण चांगल्या आहेत, सर्व्हिसेस आहेत लोकांना, आर्मी उचलते, एअरफोर्स उचलतं, त्याचबरोबर पोलीसमध्ये पण आहे, U P S C M P S सीमध्ये काही मुलांना कोटा. ह्या वसंतदादा कुस्ती केंद्राची दहा मुलं पी एस आय आणि दोन डी वाय एस पी आहेत. ते दोन डी वाय एस पी आहेत, ते रिटायर झाले माझ्या बाबांचे विद्यार्थी, पण आत्ता ऑन ड्युटी असणारे एक दहा पी एस आय या वसंतदादा कुस्ती केंद्राची महाराष्ट्रात कुठं ना कुठं तरी जॉब करतात. आणि कुस्त्याचं मैदान जर बघितलं, कुस्ती हा बऱ्यापैकी पंच्याण्णव टक्के म्हणला तर गरीब घरातल्या मुलांचा खेळ. आणि कुस्तीला आता एवढे चांगले दिवस आहेत की मैदानाला खूप चांगले पैसे मिळतात. जर तुम्ही मोठ्या जोडीत बघितलं तर लाख लाख दोन दोन तीन तीन लाख रुपये एका कुस्तीसाठी एका पैलवानाला मिळतात. आणि लहान मुलांना पण चांगले पैसे वाटले जातात. सांगली जिल्हा पैसे वाटण्याच्या बाबतीत म्हणजे जसं खानापूर, बलवडी, कुंडल, बांबवडे, पलूस या मैदानाला पारे खैरात केली जाते, एवढे पैसे वाटले जातात. पन्नास पन्नास लाख रुपये एका कुस्त्याच्या मैदानचं बजेट असतं. तर त्यामुळं पूर्वी पैसे तसे कमी होते, पण आता तुलनेत कुस्तीला खूप पैसे आहेत. आज एक क्रेज वाढलेली आहे, अ, कुस्तीची. त्यामुळं, अ, जर निर्व्यसनी निरोगी व्हायचं असेल तर कुस्ती हा चांगला खेळ आहे. त्यामध्ये इंजुरी पण खूप आहेत. असं नाही की तो खो एवढा सहजासहजीचा खेळ आहे. आज आमच्या इथं आपले पालक आहेत काय, आज संदीप घोरपडे म्हणून आहेत, त्यांची मुलगी आपल्याच तालमीची विद्यार्थी, ती आज लखनौला साई सेंटरमध्ये तिची निवड झाली आहे.
बरं.
की आम्हाला अपेक्षा आहे की दोन हजार अठ्ठावीसला त्यांची मुलगी ऑलिम्पिकमध्ये खेळेल. परत हे, अ, मोहिते साहेब म्हणून आहेत, ते मालगावला राहतात, ते वीस पंचवीस किलोमीटर रोज मुलाला प्रॅक्टिसला घेऊन येतात, घेऊन जातात. म्हणजे एक पैलवानकीची जी आवड म्हणतात किंवा एक करिअर म्हणून कुस्तीकडे बघितलं जातं. सांगलीमध्ये वसंतदादा कुस्ती केंद्र हे यशवंतनगर या इथं आहे. साखर कारखान्यापासून तीन किलोमीटर आहे, इथून स्टँड पाच किलोमीटर आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वसंतदादा कुस्ती केंद्र, जरी कोणालाही तुम्ही सांगलीत विचारलं वसंतदादा कुस्ती केंद्र कुठं आहे तर ते इथं आणून सोडतील, एवढं नाव आहे या तालमीचं. माझा नंबर आहे नव्याण्णव दोनशे बारा एकाहत्तर नऊशे नव्याण्णव. मी ह्या संस्थेचा सचिव आहे आणि, अ, मी हे तालीम बघतो व्यवस्थितरित्या आणि मला या सर्व पदाधिकाऱ्यांची, आमच्या सर्व मित्रमंडळींची साथ आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आज सांगली या शहरामध्ये येऊन वसंतदादा कुस्ती केंद्राचा सर्व इतिहास जाणून घेतलेला आहे. तर अतिशय उज्ज्वल परंपरा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.